मित्रांनो, जर मी तुम्हाला सांगितलं की शिवसेनेच्या ठाण्यातील गडाला उभं करणारा नेता एका रात्रीत गेला आणि त्याच्या मृत्यूनंतर स्वतः बाळासाहेब ठाकरे डोळ्यात पाणी आणून होलले, तर तुम्हाला विश्वास बसतो का? आज आपण जाणून घेणार आहोत धर्मवीर आनंद दिघे यांच्या मृत्यूनंतर बाळासाहेबांनी नेमकं काय म्हटलं होतं. मित्रांनो, सव्वीस ऑगस्ट दोन हजार एक हा दिवस ठाण्यासाठी आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी काळा कुट्ट दिवस ठरला, कारण याच दिवशी शिवसेनेचे ज्वलंत नेते, कार्यकर्त्यांच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारे धर्मवीर आनंद दिघे यांचं निधन झालं. त्यांच्या मृत्यूची बातमी पसरताच ठाण्यात एकच खळबळ उडाली. हॉस्पिटलला हजारो शिवसैनिक जमले, रस्ते जॅम झाले आणि दुःख, संताप, शंका या सगळ्या भावनांचा उद्रेक झाला. पण या सगळ्या गदारोळात एक व्यक्ती होती जी आतून खचून गेली होती आणि ती व्यक्ती म्हणजे स्वतः शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे. आनंद दिघे हे केवळ नेते नव्हते, ते बाळासाहेबांचे डावे हात होते. कार्यकर्त्यांमध्ये त्यांची पकड इतकी जबरदस्त होती की बाळासाहेब स्वतः म्हणायचे की आनंदच्या विरोधात जाण्याची कोणाची हिंमत नव्हती. त्यांच्या मृत्यूनंतर सामना या मुखपत्रातून बाळासाहेबांनी आपली भावना व्यक्त केली. त्या लेखात त्यांनी दुःख आणि खंत दोन्ही मांडल्या. त्यांनी स्पष्ट लिहिलं की आनंद हा ठाण्याच्या शिवसैनिकांचा आत्मा होता, पण जर त्यांनी आपली जीवनशैली थोडी बदलली असती, चहा आणि गर्दीपासून स्वतःला दूर ठेवलं असतं, तर हा दिवस एवढा लवकर पाहावा लागला नसता. हे वाक्य बाळासाहेबांच्या मनातील वेदना दर्शवत होतं. आनंद दिघे यांच्या मृत्यूनंतर ठाण्यातील वातावरण पेटलं. शिवसैनिकांना वाटलं की त्यांचा नेता कट कारस्थानात मारला गेला. रागाच्या भरात सुलोचना देवी सिंघानिया हॉस्पिटलला आग लावली गेली. मात्र बाळासाहेबांनी शांततेचं आवाहन केलं आणि शिवसैनिकांना संयम ठेवण्याची विनंती केली. पण तरी त्यांनी मान्य केलं की शिवसेनेच्या इतिहासात इतका मोठा धक्का याआधी कधीच बसला नव्हता. बाळासाहेबांनी आनंद दिघे यांना धर्मवीर हे बिरुद दिलं होतं, कारण दिघे यांनी ठाणे जिल्ह्यात शिवसेनेचा किल्ला बांधला होता. प्रत्येक कार्यकर्ता त्यांच्यासाठी जीव देण्यास तयार होता. त्यांच्या शब्दावर हजारो कार्यकर्ते रस्त्यावर उतरायचे. म्हणूनच बाळासाहेब भावूक होऊन म्हणाले होते की आनंदच्या मृत्यूमुळे माझ्या जिव्हाळ्याचा तुकडा हरवला आहे. हे वाक्य ऐकताना फक्त बाळासाहेबच नव्हे तर लाखो शिवसैनिकांचे डोळे पाणावले होते. धर्मवीर आनंद दिघे यांचा मृत्यू आजही एक गूढ प्रश्न आहे. कोणी म्हणतं अपघात, कोणी म्हणतं कटकारस्थान, पण सत्य काहीही असो, त्यांचं कार्य, त्यांचा करिश्मा आणि बाळासाहेबांनी त्यांना दिलेला सन्मान आजही कायम जिवंत आहे. म्हणूनच म्हटलं जातं, की नेते जन्माला येतात, पण धर्मवीर आनंद दिघे हे पुन्हा कधीच जन्माला येणार नाहीत आणि बाळासाहेबांनी त्यांना वाहिलेली आदरांजली म्हणजेच त्यांचं खरं अमरत्व आहे. मित्रांनो, धर्मवीर आनंद दिघे यांचा मृत्यू आजही एक गूढ प्रश्न आहे, पण बाळासाहेबांनी त्यांना दिलेला सन्मान हे दाखवून देतं की खरा नेता कधी मरत नाही, तो कार्यकर्त्यांच्या मनात सदैव जिवंत राहतो. तुमच्या मते आनंद दिघे यांच्या मृत्यूमागे नक्की काय कारण होतं? कट कारस्थान की नशिबाचा खेळ? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये लिहा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करून धर्मवीरांचा संदेश सगळ्यांपर्यंत पोचवा.